Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
संभाजी ब्रिगेडच्या वतीने सोलापुरातील विजापूर रोडजवळील आंतरराष्ट्रीय जलतरण तलाव हा सुमारे तीन चार कोटी रुपये खर्च करून बांधलेला होता. गेल्या चार पाच वर्षांपासून हा तलाव बंद आहे. त्यामुळे नागरिकांची व जलतरणपटूंची गैरसोय होत असल्याकारणाने या रिकाम्या तलावात संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी पोहून गांधीगिरी मार्गाने अनोखे आंदोलन केले. विजापूर रोड, जुले सोलापूर आणि होटगी रोड परिसरातील नागरिकांना आणि जलतरणपटूंच्या सोयीसाठी सुमारे तीन कोटी रुपये खर्चून हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा जलतरण तलाव बांधण्यात आला होता. तत्कालीन पालकमंत्री विजयकुमार देशमुख, सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या हस्ते दोन हजार अठरामध्ये उद्घाटन करण्यात आले होते. गेल्या अनेक वर्षांपासून हा जलतरण तलाव बंद असल्याने जलतरणपटूंना सराव करता येत नाही. त्यामुळे आंतरराष्ट्रीय दर्जाचे जलतरणपटू, मोठे खेळाडू कसे निर्माण होतील? नागरिकांच्या कररूपाने करोडो रुपये खर्च करून आंतरराष्ट्रीय जलतरण तलाव व ॲडव्हेंचर पार्कसारख्या वास्तू उभारल्या जातात, पण त्याची निगा घेतली जात नाही. महापालिका प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी विभाग आणि लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे करोडो रुपये पाण्यात गेल्यासारखे आहेत. त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीने या रिकाम्या तलावात उतरून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, संभा संभाजीराजे भोसले, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, दक्षिण सोलापूर तालुका प्रमुख शेखर चौगुले, दिलीप निंबाळकर, विठ्ठल भोसले, आकाश कोळी, सिद्धार्थ राजगुरू, महेश भंडारे, ओंकार कदम, सिद्धाराम कोरे, शेखर कंटेकर, रमेश चव्हाण, साईनाथ फडतरे आदी उपस्थित होते.
आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने जो या विजापूर रोडमध्ये आंतरराष्ट्रीय जलतरण तलाव आहे, सुमारे चार कोटी रुपये खर्च करून हा आंतरराष्ट्रीय तलाव बांधण्यात आला. पण गेल्या पाच वर्षापासून विविध कारणामुळे या तलावाला गळती लागल्यामुळे हा तलाव पाच वर्षापासून बंद आहे. त्यामुळे होटगी रोड, जोहे सोलापूर व विजापूर रोड येथील नागरिकांना व जलतरणपटू यांना सराव करता येत नाही. जर साडेतीन चार कोटी जनतेच्या कररूपी पैशाने हे जे तलाव बांधला आहे त्याची निगा राखण्याचं कामसुद्धा सरकारचं आहे, पण असं होताना दिसत नाही. त्यामुळे जनतेचा पैसा या ठिकाणी पाण्यासारखा वाहून गेलेला आहे. त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीने आज या जलतरण तलावामध्ये रिकाम्या स्विमिंग टँकमध्ये पोहून आम्ही शासनाचं लक्ष या ठिकाणी वेधून घेतलं आहे. जर आगामी काळामध्ये हा आंतरराष्ट्रीय जलतरण तलाव तात्काळ दुरुस्ती नाही केलंच तर अधिकाऱ्यांना तोंडाला काळं फासण्याचं आंदोलन या संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात येईल, असा इशारा आम्ही देत आहोत.